नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व Adhikari Mitra. बंधू भगिनींनो, आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक पाचशे एक. मित्रांनो, व्हिडिओ पा पाचशेवा जेव्हा प्रसारित केला त्यावेळेस मी आपल्याला म्हटलं होतं की या वि चॅनलच्या संदर्भामध्ये माझे काही जे विचार आहेत त्याच्यासाठी मी स्वतंत्र व्हिडिओ करीन. पण स्वतंत्र व्हिडिओ मी केला नाही. पण माझी भूमिका काय, त्या संबंधितले माझे जे काही विचार आहेत, आपणाकडून मिळणारा प्रतिसाद यासंबंधी मी माझे विचार आजच्या व्हिडिओमध्ये मी मांडणार आहे. आता तो मांडण्यापूर्वी मी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काय सांगणार आहे किंवा एक नोव्हेंबरपासून जे बदल करण्यात आले आहेत ते दोन महत्त्वाचे बदल. मी आता दर सोमवारी जो व्हिडिओ प्रसारित करीन त्यामध्ये शासन निर्णयाची आणि परिपत्रकांची माहिती फक्त देईन आणि प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ बुधवारी करेन. याला दोन कारण आहेत. कारण सर्वसाधारणपणे मी पाहिलं की एक जो व्हिडिओ असेल तो सर्वसाधारणपणे कर्मचारी किंवा अधिकारी जे पाहतात ते दहा ते बारा मिनिटं पाहतात. त्यामुळे व्हिडिओ सर्वसाधारणपणे कमी असावा हा एक उद्देश. आणि सर्व जेव्हा प्रश्नांची मी उत्तरं देतो त्या सर्वच प्रश्नांच्या उत्तरामध्ये इतर जे कर्मचारी आहेत किंवा अधिकारी आहेत त्यांना त्या ते उत्तर ऐकण्यामध्ये तेवढं काही स्वारस्य नसतं. म्हणून मी फक्त कर्मचाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ बुधवारी प्रसारित करणार. दुसरा बदल एक नोव्हेंबरपासून सुरू केला, जो घ्यायचा गेल्या वेळेस मी उल्लेख केला की दर सोमवारी मी यशदामध्ये मोफत सल्ला देण्यासाठी उपलब्ध असतो आणि त्याचवेळी सकाळी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान मी फोनवर देखील उपलब्ध असतो. पण लोकांच्याकडे या संदर्भात सूचना आल्या आणि त्या सर्वांच्या सूचनांचा विचार केला आणि त्यांच्या सोयीच्या दृष्टीने मी आता मोफत सल्ला देण्यासाठी सोमवारच्या ऐवजी मी मंगळवारी सकाळी साडेदहा ते दीड या दरम्यामध्ये यशदामध्ये उपलब्ध असणार आहे आणि फोनवर मात्र त्याच दिवशी म्हणजे मंगळवारी साडेदहा ते साडे अकरा या दरम्यान उपलब्ध असणार आहे. त्यासाठी मी आपल्याला सांगितले, माझी मुलाखतीची तारीख व वेळ ठरवून घेण्याकरता वर्षा सावरखंडे यांच्याशी फोन करायचा आहे. त्यांचा नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन आणि माझा फोन नंबर जो मी मंगळवारी आम्ही उपलब्ध असेल तो तिथला फोन नंबर आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. <clears throat> चला मित्रांनो, मी मागच्या जेव्हा पाचशेवा व्हिडिओ मी जेव्हा प्रसारित केला तेव्हा मला खूप मनस्वी आनंद झाला. आपल्याला माहिती आहे की कर्मचारी व Adhikari Mitra हा चॅनल सुरू करून पाच वर्ष होऊन गेली. कारण ह्यामागचा उद्देश काय? कारण राज्याच्या विकासामध्ये प्रशासन यंत्रणेची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते.
शासनाच्या धोरणांची प्रभावी व यशस्वी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी प्रशासन यंत्रणेची असते आणि त्यासाठी राज्य पातळीपासून ग्रामपंचायतीपर्यंतची संपूर्ण प्रशासन यंत्रणा कार्यक्षम, लोकाभिमुख, प्रामाणिक व पारदर्शक असणं आवश्यक आहे. म्हणजे सर्व अधिकारी व कर्मचारी यांची कर्तव्ये <clears throat> व कार्ये त्यांनी प्रामाणिकपणे, न्यायबुद्धीने, तत्परतेने पार पाडण्याची गरज आहे. आणि म्हणून त्यांना त्यासाठी विविध कायदे, नियम, शासन निर्णय, मार्गदर्शक सूचना यांची सर्वंकष माहिती असणे अनिवार्य अनिवार्य आहे, जेणेकरून ते राज्यातील नागरिकांना देखील तत्परतेने सेवा देऊ शकतील. पण त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न असतात. सेवा ज्येष्ठता, पदोन्नती, बदली, शिस्तभंगविषयक कार्यवाही. आता या विषयांच्या संबंधीचे कायदे, नियम, शासन निर्णय काय याच्या याची माहिती या सर्वांना असणं आवश्यक आहे. विशेषतः नियुक्ती अधिकारी व आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे जे कर्मचारी असतात त्यांना या विषयातलं सखोल ज्ञान व संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. कारण कारण त्यांना जर माहिती असले तर मग अधिकारी व कर्मचाऱ्यांना देय असणारे लाभ वेळेत प्राप्त होतील व त्यांच्यावर अन्याय होणार नाही. आपल्या सर्वांना कल्पना आहे, राज्य शासनामध्ये विविध विभागांच्या राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय शिक्षण संस्था आहेत, पण त्या सर्व संस्थांकडून सर्वांना प्रशिक्षण देणं शक्य नाही. आणि म्हणूनच या उद्देशाने पाच वर्षापूर्वी कर्मचारी व अधिकारी या मित्र या नावानं यूट्यूब सुरू केला. आपल्याला माहिती आहे, गेल्या सोमवारी पाचशेवा व्हिडिओ प्रसारित केला. आता या व्हिडिओद्वारे किंवा ऑडिओद्वारे आस्थापनाविषयक बाबीतले नियम, नियम पुस्तिका, शासन निर्णय, परिपत्रकही तसेच न्यायालय निर्णय यांचे देखील हे देखील उपलब्ध करून दिले. आपल्याला सर आश्चर्य वाटेल की या चॅनलला आतापर्यंत चौदा लाखापेक्षा अधिक वेळा लोकांनी भेटी दिलेल्या आहेत आणि आपल्यासारख्याने अठ्ठावीस हजारच्या वर सबस्क्रायबर आहेत. आणि आपण दिलेला जो प्रतिसाद आहे त्यामुळेच मला खूप प्रोत्साहन मिळालं आणि म्हणूनच या वयात देखील मी हे काम चालू ठेवलेलं आहे. आणि अर्थात परमेश्वराने मला या वयात देखील ही ताकद दिली, प्रोत्साहन दिलं, स्फूर्ती दिली, त्याबद्दल त्या परमेश्वराचे मनपूर्वक आभार. पाचवा पाचशेवा व्हिडिओ प्रसारित केल्याबद्दल आपल्यापैकी अनेकांनी माझं अभिनंदन केलं, त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि या चॅनलला प्रतिसाद देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी दिला त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. पण मी मागे देखील माझी जी खंत आहे ती मी या निमित्ताने आपल्याकडे सांगतो. माझी खंत काय की आपण कर्मचारी व अधिकारी वैयक्तिक प्रश्न सोडवण्याकरता या चॅनलवर दिलेल्या माहितीचा खूप उपयोग झाला, पण माझी अत्यंत इच्छा आहे की ज्या आस्थापनाविषयक बाबी हाताळणारे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, नियुक्ती अधिकारी आहेत, त्यांना या नियमांचं, परिपत्रकांचं, न्यायनिर्णयांची माहिती असणे आवश्यक आहे. पण मला मिळणाऱ्या प्रतिसादावरून असं वाटतं की जे शिस्त आस्थापनाविषयक बाबी हाताळणे कर्मचारी आहे किंवा अधिकारी आहेत ते या चॅनल किती पाहता, या चॅनल याची मला शंका आहे. म्हणून मी आपल्याला सर्वांना आपली विनंती करतो, आपण ज्या विभागात काम करता, ज्या कार्यालयात काम करता, त्या कार्यालयातल्या विभागातील आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना या चॅनलची माहिती द्या. मी लवकरच एक ते पाचशे व्हिडिओंची यादी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून या व्हिडिओ कुठल्या तरी व्हिडिओ सपोज देणार आहे. ते त्यांनी जर ती यादी त्या आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जर ठेवली तर त्यांना कुठलाही व्हिडिओ केव्हाही पटकन पाहता येईल, कुठलाही शासन निर्णय आहे तो देखील त्यांना पाहता येईल. आणि म्हणून मी आपल्याला मगाशी सांगितले त्याप्रमाणे आपण विनंती करा, ज्या कार्यालयात आपण काम करता, या विभागात काम करता, त्या विभाग राज्य पातळीवरचा असो, विभागीय पातळीवरचा असो किंवा तालुका पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर, त्या आस्थापनाविषयक बाबी हाताळणाऱ्या कर्मचाऱ्यांना या चॅनलची माहिती द्या आणि ते प्रत्येकजण या चॅनलला सबस्क्राईब करतील, कृपया असं आपण जरूर पहा. दुसरं माझं म्हणणं की या ठिकाणी सत्तावीस हजार सबस्क्रायबर चांगले झाले. मी आपल्याला मागे देखील अनेक वेळा सांगितलं की या चॅनलचा उद्देशच आहे की लोकांपर्यंत ज्ञान द्यायचं आहे. मला ज्या अनुभव मिळाला, ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावा म्हणजे आपली कार्यक्षमता वाढेल. या चॅनलवर कधीही जाहिरात नसते. गुगल यूट्यूब करून मला नेहमी प्रॉम्प्ट केलं जातं की आपण जाहिरात द्या, पण या चॅनलवर जाहिरात आपल्याला दिसत नाही आणि दिसणार नाही. पण म्हणून माझं मग आपल्याला म्हणणं आहे की राज्यामध्ये किती पाच लाखाच्या वर राज्य शासकीय कर्मचारी आहेत, त्या व्यतिरिक्त जिल्हा परिषद कर्मचारी आहेत, अनेक ज्या अंगीकृत व्यवसाय आहेत, एम एस सी बी सारखे, एम एस आर टी सारखे, युनिव्हर्सिटी, ह्या कर्मचाऱ्यांना देखील हा चॅनल उपयुक्त आहे. पण पाच सहा लाख कर्मचारी असून देखील सबस्क्रायबर आपले सत्तावीस हजार आहे. त्यामुळे जे सत्तावीस हजार सबस्क्रायबर आहेत किंवा अठ्ठावीस हजार आहेत त्यांनी प्रत्येकाने जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांपर्यंत हा चॅनल पोहोचवा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आजच्या सोमवारपासूनच्या व्हिडिओमध्ये फक्त आठवड्यातील जे नवीन शासनाचे महत्त्वाचे शासन निर्णय प्रसारित केले जातात त्याची माहिती या व्हिडिओद्वारे देईल. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जे शासनाने नुकतेच काही जे निर्णय निर्गमित केले त्याची माहिती द्यायला सुरुवात करतो. पहिला महत्त्वाचा की आपल्याला माहिती आहे की निवृत्ती वेतनधारकांचे अनेक प्रश्न असतात. निवृत्ती वेतनधारक काही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत नाही. निवृत्ती वेतनधारकांना जे निवृत्ती वेतन मिळतं ते जिल्ह्यावर असलेला जो कोषागार कार्यालयातून मिळतं. अनेक वेळा लोकांना पेन्शन मिळत मिळालं नाही, लाईफ सर्टिफिकेट पाठवलं तरी मिळालं नाही, पण ऐंशी वर्ष झाली तरी एनहान्समेंट, अशा ज्या तक्रारी असतात त्यांना त्याकरता ट्रेझरी ऑफिसमध्ये जा जावं लागतं. मग वय जशी जास्त असतात त्यांना जास्त पोचता पोचता येत नाही. आणि म्हणून शासनाने आपल्याला माहिती आहे की ज्याचा मी अधिक उल्लेख केला, निवृत्ती वेतनधारकांना त्यांना मिळणाऱ्या निवृत्ती वेतनाचा तपशील आता संगणकावर उपलब्ध असतो. त्याची साईट आपल्याला माहिती आहे Mahakosh dot G O V dot in. पण हा तपशील जरी मिळाला असला तरी काही अनेक निवृत्ती वेतनधारकांचे प्रश्न जे असतात आता ते प्रश्न त्यांना ऑनलाईनने ट्रेझरी ऑफिसकडे पाठवता येतील. आणि जो मगाशी मी Mahakosh dot G O V dot in सांगितलं आहे त्याच्यामध्ये एक निवृत्ती वाहिनी प्रणाली आहे, निवृत्ती वाहिनी प्रणाली. त्या निवृत्ती वाहिनी प्रणालीमध्येच आता ठिकाणी काय दिसणार आहे आपल्याला आपल्याला त्या ठिकाणी एक ग्रीव्हन्स रिड्रेसल असा शब्द मिळणार आहे. आणि ग्रीव्हन्स रिड्रेसल असलं की मग आपल्याला काय मिळणार त्याच्यामध्ये की आपल्याला ऑनलाईन तक्रार के करता येईल आणि ऑनलाईन तक्रार केली तर त्याचं निवारण देखील आपल्याला काल केलेलं आपल्याला मिळेल. आणि त्याचा जो तपशील आहे तो आपल्याला तपशील देखील आपल्याला त्या ठिकाणी कॉम्प्युटर पाहायला मिळेल. त्याच्यासाठी आपल्याला ट्रेझरी ऑफिसमध्ये काही जायची वेळ येणार नाही. अशा तऱ्हेची व्यवस्था करण्यासंबंधी शासनानं एक निर्णय घेतला आहे, धोरणात्मक निर्णय, तो एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय. विशेषतः निवृत्ती वेतनधारकांनी हा शासन निर्णय जरूर पाहावा आणि म्हणजेच काही दिवसामध्ये आपल्याला तक ऑनलाईन देखील तक्रारी करता येतील. मग आता पाहूया या गेल्या आठवड्यामध्ये विशेषतः दिव्यांग कल्याण विभाग जो आहे त्या दिव्यांग कल्याण विभागाने खूप शासन चांगले महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले. त्याची माहिती मी आपल्याला देतो. त्यातले जे महत्त्वाचे चार शासन निर्णय त्याची माहिती देतो. एक तर त्यांनी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि तो आपल्याला माहिती आहे की दिव्यांगांना जे डाय सरळ सेवा भरतीनी असतात त्यातल्या चार टक्के पदं ही दिव्यांगांनी भरण्याचं त्यांचं आरक्षण दिलेलं आहे. त्याबरोबर पदोन्नतीमध्ये चार टक्के दिलेलं आहे. आणि हे आरक्षण केव्हापासून आहे पदोन्नतीमधलं? तीस जून दोन हजार सोळापासून देण्यात आलेलं आहे. आता त्यामुळे <clears throat> आतापर्यंत प्रत्येक विभागामध्ये किती दिव्यांग आहेत, किती लोकांना पदं भरली गेली, किती त्यांच्या वेकन्सी आहेत किंवा डायरेक्ट लोकांनी किती दिव्यांग भरले याची माहिती आता एक जानेवारीला काय प्रत्येक विभागातली परिस्थिती आहे त्याची माहिती देणारं अनिवार्य करण्यात आलेलं आहे. आणि हा जो एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय केला आहे दिव्यांग कल्याण विभागाने, त्याच्यामध्ये तो नमुना देखील दिलेला आहे. आता पुढचा दुसरा एक जो शासन दिव्यांग कल्याण विभागाने दिला आहे तो माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या <clears throat> आपल्याला माहिती आहे की एक शासकीय सेवेमध्ये असताना जर एखाद्याला दिव्यांग प्राप्त झालं तर त्या दिव्यांग प्राप्त झालं या कारणावरून त्याला निवृत्त करता येणार नाही.
यासंबंधी मी दोन व्हिडिओ देखील केलेले आहेत. एखाद्याने पुष्कळ वेळा एखाद्याला अर्धांग झाला किंवा मानसिक स्थिती वगैरे काही चांग म्हणजे चांगलं नाही आहे, तर अशा वेळी तो काय करतो, मा मेडिकल सर्टिफिकेट घेतो, मला पॅरालिसिस झालं आणि म्हणून स्वेच्छानिवृत्ती घेतो. मी अनेकांना सांगतो आपल्याला स्वेच्छानिवृत्ती घेण्याची आवश्यकता नाही. दिव्यांग कल्याण आपल्याला माहिती आहे, जो हा कायदा करण्यात आलेला आहे, या कायद्यामध्ये कुठला कायदा आहे, दिव्यांग व्यक्तींचे हक्क अधिनियम दोन हजार सोळाचा कायदा आहे. आणि म्हणून या कायद्यामधल्या तरतुदीनुसार एखाद्या कर्मचाऱ्याला सेवा दरम्यान दिव्यांग प्राप्त झालं तर त्याला कामावरून काढून टाकू नये, टाकता येणार नाही. त्या त्याला त्या पदावर काम करता येत नसेल तर दुसरं जे पद त्या वेतन श्रेणीचंच असेल, त्या दर्जाचं असेल, त्या पदावर त्याची नियुक्ती करा. आणि अशा कुठल्याही पदावर त्याला काम करण्यासाठी असं पद नसेल तर त्याच्यासाठी अधिसंख्य पद निर्माण करा. अशा सूचना या शासन निर्णयाद्वारे शासनाने दिल्या आहेत. हा जो निर्णय आपल्याला मी सांगितलं तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा जो निर्णय, हा दुसरा निर्णय आहे. आणि मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे <clears throat> कुठल्या, म्हणून मी अनेक लोक मलाही विचारत असतात की आम्हाला रिटायर व्हायचं, आम्हाला दिव्यांग, तर मी त्यांना नेहमी सांगत असतो आपण रिटायर होऊ नका. आपल्याला दिव्यांग जर प्राप्त झाला असेल तर शासनाची ही जबाबदारी आहे, आपल्याला कामावर ठेवणं जरूर आहे. आणि चौथा आणि आता शेवटचा महत्त्वाचा दिव्यांग व्यक्तींचे हक्क अधिनियम ही दोन हजार सोळा याकरता आपल्याकडे एक राज्यातल्या आयुक्तांचं पद निर्माण केलेलं आहे. ते पदाचे मुख्यालय पुण्यामध्येच आहे. पण या आयुक्तांचे नेमके अधिकार काय, कार्य काय, म्हणजे दोन हजार सोळा जो कायदा केला आहे त्याची अंमलबजावणी करणं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त इतर संस्थांमध्ये कसं दिव्यांग भरले जातात त्याची तपासणी करणं, अशा सर्व जे अधिकार आणि त्यांची कार्य आहेत ती देखील एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला जो शासन निर्णय निर्गमित केला आहे दिव्यांग कल्याण विभागानं, त्या शासन निर्णयामध्ये दिला आहे. तो शासन निर्णय देखील मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक महत्त्वाचा आहे. विशेषतः दिव्यांगांकरता अनेक राज्यामध्ये अनेक संस्था काम करतात. आता अनेक राज्यात ज्या संस्था काम करतात त्यांना देखील या दिव्यांग ज्यासाठी कल्याणातले आयुक्त आहेत त्यांचे कार्य व अधिकार काय आहेत हे पाहणं आवश्यक अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून त्याने हा शासन निर्णय निश्चितच डाउनलोड करून घ्या आणि मग त्याप्रमाणे त्यांना कुठं तक्रार करायची असेल, त्यांना संस्थेला कुठे न्याय मिळाला नाही, दिव्यांगांना न्याय मिळाला नाही, तर त्यांना आयुक्तांकडे वेळोवेळी जाईल. मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सोमवारी प्रसारित होणाऱ्यामध्ये फक्त शासकीय निर्णयांची माहिती दिली जाणार आहे आणि आपण विचारले जे प्रश्न आहे त्या प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ आहे तो दर आठवड्यात बुधवारी प्रसारित केला जाणार आहे. आणि म्हणून येत्या बुधवारी आपण जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ बुधवारी प्रसारित केला जाईल. आणि मगाशी म्हटल्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या पाचशेवा व्हिडिओ प्रसारित केला, त्या माझ्याबद्दल माझ्या मनात आलेले काय विचार आहेत ते मी आपल्याला कथन केले. कदाचित आपल्याला ते कंटाळवाणे वाटतील, पण माझ माझं मेव्हा केव्हा तरी आपल्याशी, आपण तर माझ्याशी बोलता, आपल्याला मला काही कॉमेंट्स कळवता, पण माझ्या मनातले विचार कळावेत म्हणून मी मग सुरुवातीला मी माझी भूमिका करणार आहे. माझ्या मनात आलेले विचार याच मी आपल्याला स्पष्ट केलेत. आणि आज शासन चार शासन निर्णयांची माहिती म्हणजे एक कुठला एक जर वित्त विभागाचा शासन निर्णय आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर जे आहेत ते दिव्यांग कल्याण विभागाचे, हे नेहमीप्रमाणे हे शासन निर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक डिस व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेली आहे. मित्रांनो, आता मी येथेच थांबतो. पुन्हा बुधवारी भेटणारच आहे एका नव्या व्हिडिओसोबत आणि त्या व्हिडिओ क्रमांकाचे व्हिडिओ क्रमांक पाचशे दोन. नमस्कार.